विद्यार्थ्याच्या काही मागण्या होत्या,
थांब थांब ना.
त्या मागण्यासाठी प्रशासनाकडून शासनाकडून भूमिका सकारात्मक घेण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांना आश्वासन दिला गेला. त्यामध्ये हे पण आलेलं आहे त्याच्या टू फिफ्टी एट सीट्सचा आणि ते ते एक्झामची डेट पण पुढे ढकलण्यात आलेली आहे. तदनंतर विद्यार्थ्यांनी आता उपोषण इथे सोडला होता. सोडल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांनी परत इथे रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला आहे.
ऐका ना, ऐका ना, मग एकदा ब्रेकिंग चालवा.
तिथे साईडला परत बसले आहे जाऊन.
मी तुम्हाला मी ब्रेकिंग ऐका ना, हॅलो, माझा ऐका, माझा ऐका, हॅलो हॅलो, ब्रेकिंग चालवा.
ते आता आमच्याकडे काही पर्याय नाही आहे. त्यामधून ते विद्यार्थी किती आहे ते पण पाहावं लागणार आहे. जे इथे येऊन बसले होते त्यांना आम्ही डिटेन केलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन चाललो.
माझ्याकडे सगळ्यात अगोदरपासून जी चालवलेली आहे
मला सांगा आता बाकी आता rohit
ब्रेकिंग चालवा.
विद्यार्थ्यांबद्दल असं
पवारांनी आंदोलन चढलं, काही मुलं म्हणतात आमचं आंदोलन सुरूच राहील, त्यांचं काय करणार? ज्यांना तुम्ही पकडून नेले त्यांना
प्ले करू का? खाली जरा, थोडं खाली जरा, प्ले करा, पहिली फाईल प्ले करा, हे बंद करा पहिली.
ते आधी आम्ही चेक करू ते कोण कोणते विद्यार्थी आहेत आणि त्याच्या स्वतःचं काय आहे त्यामध्ये.
अहो मी सांगतो ते ऐका ना तुम्ही.
काही उपोषण करते आहेत त्यामध्ये.
त्या उपोषणकर्त्याचे पण आम्ही व्हेरीफाय करू, व्हेरिफिकेशन करू त्याच्या
सर, या आंदोलनामध्ये नेहमी राजकीय घुसखोरी होते, आपण पाहिलेली आहे, ते थांबवण्यासाठी काय करणार?
त्याबद्दल मी काही कमेंट करू शकत नाहीये. आमचा काम इथे आहे कायदा व सुव्यवस्था आणि ट्रॅफिकची अडचणी होऊ नये आणि तीन दिवसापासून पुणेकराचा नेहात त्रास सुरू आहे, त्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेण्यात चाललो.
मग आंदोलन संपलं असं म्हणायचं?
हो, आधी त्यांनी डिक्लेअर केला आहे संपलेला, मग परत सुरू केला आहे.
मग तरी कोण बसली होती? कारवाई काय होणार?
ते आता कायदेशीर कारवाई केली जाईल. ते आम्ही ते आम्ही त्याबद्दल नाही परवानगी ना त्याबद्दल आम्ही तुम्हाला नंतर माहिती देता येईल.
गुन्हे दाखल होते कारण परवानगी परवानगी होते का सर? काय ते ठीक आहे, ओके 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 ओके.
ओव्हर. चला मित्रांनो,
चला.
चला गाडी.
विद्यार्थ्यांना एमपीएससीचे जे आंदोलन करणारे होते त्या विद्यार्थ्यांना पांगवलं आहे. पोलिसांनी मोडून काढलंय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आपण बघू शकतो सगळ्या पोलिसांनी इथली सगळी गर्दी आहे.
वारंवार इथे बसताय. ट्रॅफिक तीन दिवसापासून बंद आहे. त्यांना आम्ही दहा वेळी विनंती केली आहे, परंतु वारंवार तिकडे बसताय. आमच्याकडे आता पर्याय नाही, त्याने मी डिटेन केला आहे, पोलीस स्टेशनला घेऊन चाललो आहे. ओव्हर.
सर, आपण बघू शकतो हा सगळा संपूर्ण परिसर जो आहे, जे या ठिकाणी एमपीएससीचे विद्यार्थी आंदोलन करत होते त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांकडून करण्यात आला होता.